नमस्कार, मी अण्णासाहेब शिंदे, छत्रपती संभाजीनगर येथून आलो. इथे परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल गुरुपीठ येथे त्र्यंबक येथे आहे आणि या ठिकाणी मी मागच्या 31 जुलैपासून ते आज 7 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी वैद्यकीय उपचारासाठी ह्याच्यासाठी पंचकर्मासाठी या ठिकाणी मी आलो होतो. मला ॲक्च्युली अँजिओप्लास्टी झाली होती, म्हणून मला हृदयाच्या संबंधित मुख्य ट्रीटमेंट आणि त्या अनुषंगाने इतर ट्रीटमेंट घ्यायच्या होत्या. या ठिकाणी मी मागील 7 दिवस दररोज पंचकर्म आणि पंचकर्माच्या अनुषंगाने विविध प्रकारचे ट्रीटमेंट घेतले, कर्म घेतले. ते अतिशय उत्कृष्ट दर्जाचे या ठिकाणी सर्व कर्म झालेले आहेत. इतर ठिकाणापेक्षा या ठिकाणी अत्यंत योग्य पद्धतीनं मसाज असो, मॉलिश असो किंवा इतर पंचकर्माचे जे काय कर्म आहेत ते केले जातात आणि त्याचा अत्यंत माफक दरामध्ये सर्व केले जातात. हे अत्यंत सेवाभावी ट्रस्ट असल्यामुळे अत्यंत सर्वसामान्य लोकांना ह्या सेवा परवडतील अशा दरामध्ये सुद्धा त्या सेवा दिल्या जातात. धन्यवाद.